आवाज निकालने का है? जिंदाबाद. अरे काय म्हणते? हा?
माहीत नाही.
माहित नाही?
आहे ना माईक आहे तिथं.
नाही.
आहे तो दिसत आहे. तो एम्प्लिफायर ठेवला.
बाहेर उभा त्याला तिकीट तो.
तो एम्प्लिफायर ठेवला स्पीकरच्या मागे बघा.
हा, चला ठीक आहे.
अरे सावधान.
विश्व शांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, जगातल्या करोडो करोडो लोकांच्या मनावर अधिराज्य करणारे अर्थशास्त्रज्ञ, ज्ञानाचा महासागर, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. भारतीय बौद्ध महासभा सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, समता सैनिक दल सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133वी जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं सर्व भारतीयांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला आज योगायोगाने भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक आदरणीय चोरपगार साहेब या ठिकाणी अतिथी म्हणून आपल्याला लाभले. त्यांचं सर्वप्रथम मी समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्वप्रथम शब्द सुमनाने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना जय भीम. नंतर समता चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्याकरता, अभिवादन करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक आदरणीय चोरपगार साहेब तसेच सुरेश तायडे सर आणि मार्शल विवेक तायडे यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करावं.
काढून घे. परेड.
सैनिकला बूट काढायची गरज नाही. नाही, काढायची गरज नाही, पण ते योग्य नाही वाटत ना. हा, त्यांना वर नाही जात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, तथागत भगवान गौतम बुद्ध के, तथागत भगवान गौतम बुद्ध के, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.